महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
फ्लावर 100 रुपये 10 किलोपर्यंत.
कोबी,
कोबी 150पर्यंत.
मिरची, काकडी,
450. काकडी 200.
वांगी,
वांगी 450.
कारली,
450.
दुधी भोपळा,
दुधी भोपळा 200पर्यंत.
चवळी,
चवळी 300 रुपये.
भेंडी,
350.
पापडी,
काय म्हटले?
पापडी पापडी.
वालपापडी नाहीच आहे बाजारात. हो, एक डाग आहे ते 800 रुपये.
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची 400च्या आत.
कांदा,
कांदा 180.
बटाटा,
बटाटा आहेत थोडेफार, पण ते निलाव नाही झाले अजून.
आले,
आले आहे 25 रुपये किलो.
दोडका.
दोडका 60 रुपये किलो.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची झाली आणि बाजारभाव सगळ्यात जास्त कशाला मिळाला?
आज सगळ्यात जास्त आवक आहे फ्लावरची.
फ्लॉवर.
हां, आणि बाजारभाव सगळ्यात जास्त फक्त घेवडा पापडी.
घेवड्याला काय बाजारभाव?
900 रुपये.
90 रुपये किलो.
90 रुपये किलो.
आणि फ्लॉवरचे बाजारभाव?
फ्लावरची बाजारभाव पार 2 रुपये किलोपासून ते 10 रुपये किलोपर्यंत आहे.
कशामुळे डाऊन झाले आज?
खूप आवक, पाऊस नाही आज. पूर्ण पूर्ण उघड असल्यामुळं सर्व
अशा पाऊस नसल्यामुळे. आज कैरी काय भाव गेली? कैरी
40 रुपये किलो गावठी कैरी.
40 रुपये किलो. शेवग्याच्या शेंगा
शेवग्याच्या शेंगा 80 रुपये किलो.
80 रुपये किलो. मका?
मक्का 16 रुपये किलो.
मग आज सगळ्यात जास्त बाजारभाव मिळाले ते फक्त
घेवडा कमी आहे, माल शॉर्ट येतो.
घेवड्याला. शेवगा आज कुठे दिसतच नाही.
एकच बा आता बाग डाग 80 रुपये.
लसूण काय भाव?
लसूण असेल 80 रुपये किलो.
80 रुपये किलो. तरकारीचे बाजार वाढतील का एवढेच राहतील?
तरकारीचे बाजार आता हा सर्व माल आलेला आज तर दिसतोय, पण उद्याचं सांगू शकत नाही. ते सगळं पावसावर अवलंबून असतंय, ते काय आपल्या हातात नाही कुणाच्या.
गाडी में ना, गाडी में.
नमस्कार, काय म्हणताय भाऊ?
काय नाही, फ्लावर आणली.
काय भाव गेली?
85.
बरं बरं.
ए.